P S Storyteller कथांचे अनोखे विश्व या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या नव्या कोऱ्या कथेला. कथेच्या कथेचे नाव आहे मेड फॉर इच अदर, भाग दुसरा, लेखिका प्राची सुळे. दारात उभे असलेले ते तीन लालची आपापल्या खोलीत झोपायला गेले, पण देविकाची पूर्ण झोप उडवून. आता आपण जोरात किंचाळू किंवा हंबरडा फोडू असे देविकाला झाले. तिचं सारं शरीर भीतीने आणि रागाने थरथर कापत होते. आपल्या आणि आपल्या वडिलांच्या जीवाला धोका आहे यामुळे ती प्रचंड घाबरली आणि ज्या काकाला पित्याप्रमाणे मान दिला, काकीला आईचा दर्जा दिला व पारस व कनकला सख्ख्या भावंडांप्रमाणे मानलं, तेच माझा जीव घ्यायला टपलेत. प्रॉपर्टी पैशासाठी, ज्या बिझनेसला बाबांनी नुसते त्यांचे श्रम दिले नाही तर त्यासाठी रक्त आटवलंय, दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस केलाय, मेहनत आणि प्रामाणिकपणे सावकार उद्योगधंदा भरभराटीला आणला आणि हे ऐत खाऊ आमच्याच घरचं मीठ खाऊन आमचा जीव घेत आहेत. जसे विचार येत होते तसं देविकाचं शरीर रागाने तापत होतं आणि देविका शहारली. आपल्याला सगळी संपत्ती कायदेशीररित्या मिळायला फक्त वीस दिवस आहेत आणि या वीस दिवसांत हे आपला जीव घेणार नक्कीच, आपला ॲक्सिडेंट घडवून आणणार. बापरे, हे काय आहे सगळं? देविकाला रडू आवरले नाही. चेहरा उंदळीत घेऊन ती रडू लागली. डोळ्यातून अश्रू पडता पडता त्यांचे अंगार कधी झाले तिलाही समजले नाही. ती सुडाने पेटून उठली. ज्यांचे ज्याने बाबांची दशा केली, जो माझा जीव घेऊन मालक होऊ पाहतोय तो काका आणि त्याच्या कुटुंबाला मी सोडणार नाही. जन्माची अद्दल घडवेन सगळ्यांना. डोळे पुसत उभी राहत देविका बोलली. पण त्यासाठी आपला जीव वाचवायला हवा. वीस दिवस कसे करून स्वतःला वाचवायला हवं. अरे हो, कसं विसरलो आपण. वीस दिवसांनी मला एकवीस वर्ष पूर्ण होत आहेत. तिला तिचे बाबा व्यंकटेश सावकार बोललेले आठवले. पिल्लू ऐक, तुझ्यासाठी तुझ्या एकविसाव्या वाढदिवसाला खूप मोठं सरप्राईज आहे हं माझ्याकडून. काय आहे बाबा, सांगा ना. अजून एक महिना आहे, तोपर्यंत मला धीर धरवणार नाही, ती हट्ट करत बोलली. नाही बाळा, ते शक्य नाही. काही गोष्टी वेळ आल्यावरच कळलेल्या चांगल्या. वाईट शक्ती घात लावून बसलेल्या असतात. आपण काळजी घेतलेली बरी. बाबा त्यावेळी असंच काहीतरी बोलत होते. देविकाने त्यावेळी दुर्लक्ष केले, कारण तशी काही गरजच नव्हती. तिला काय माहीत होतं की येणाऱ्या दिवसात तिच्यावर एवढं मोठं संकट येणार आहे. देविकाला या जीवघेण्या संकटावर मात करायची होती. पैशांसाठी हपापलेले हे सारे, आपण कितीही रडलो भेकलो, आपल्या प्राणांची भीक मागितली तरी आपला जीव घ्यायला मागे पुढे बघणार नाहीत. पैसा हेच एकमेव साधन आहे त्यांचं. पलायन, हो, इथून पळून जायला हवे. काहीही करून इथून पळून जायला हवे, तरच मी यांच्याशी लढू शकते. तिच्या डोळ्यासमोर बाबा आले. नाही, ते बाबांना काही करणार नाहीत. मी मेली तरच ते बाबांना संपवू शकतात. जर मीच घरी नाहीये तर यदाकदाचित बाबा काहीतरी वेगळा निर्णय घेतील. नक्कीच ते हुशार आहेत. प्रसंगाचं गांभीर्य त्यांना समजेल आणि मी बाहेर राहून कसंही करून त्यांना कॉन्टॅक्ट करेन, पण इथून बाहेर पडायला हवं. उद्या रात्रीच इथून निघायचे. तिचा निर्णय झाला.
हे पलायन आहे, त्यामुळे बॅगे त्यामुळे सोबत बॅग वगैरे काही घेऊ शकत नाही. उद्यापासूनच आपल्याला पाळत असेल. दिवसभर घराबाहेर पडायचेच नाही, कितीही महत्त्वाचे काम असले तरी. रात्री साडेआठला जेवून बाबांच्या खोलीत जायचे, त्यांच्याबरोबर वेळ काढायचा आणि तिथूनच रात्री बाहेर पडायचे. तिला वाईट वाटत होते. तिच्या बिचाऱ्या बाबांना ती काहीच सांगू शकणार नव्हती. नाहीतर बाबांनी सरळ काकाला जाब विचारला असता आणि काहीतर भयंकर घडले असते. वीस दिवस कसे कसे तरी लपतछपत काढायचे, बस. मग पुढचं पुढे. मला एकवीस वर्ष पूर्ण होईपर्यंत काळजी घ्यायला हवी. देविका सावकार मनाने आणि शरीराने लढायला तयार झाली. शेवटच्या सेकंदापर्यंत लढायची. तिच्या बाबांची शिकवण होती आणि इथे तर वीस दिवस होते. ही लढाई मीच जिंकणार. तिच्या चेहऱ्यावर कमालीचा आत्मविश्वास दिसत होता. कुठे जायचे, कुठे जाणार तिला काहीच कळत नव्हते. एवढ्या श्रीमंतीत वाढलेली देविका तिच्या स्वतःच्या घरातून पळून जाणार होती. स्वतःचा जीव वाचवायला किती दुर्दैव होते. येणाऱ्या वाढदिवसाला व्यंकटेश सावकार खूप मोठी जंगी पार्टी देऊन तिची सावकार बिझनेसची भावी सर्वेसर्वा म्हणून अनाऊन्समेंट करणार होते. पण सगळं धुळीस मिळालं. बेघर होऊन तिला वनवास भोगावा लागणार होता. तिची तयारी होती. व्यंकटेश सावकार तिच्या बाबांनी लहानपणापासूनच तिला शौर्याचे धडे दिलेले होते. आता माघार नाही, लढेन आणि जिंकेन, ती स्वतःशीच बोलली व बेडवर झोपली. झोप कधीच पळाली होती तरी तिने डोळे बंद केले. रोजच्याप्रमाणे सकाळ झाली. देविका उठली. तिला शरीरात थकवा जाणवत होता. रात्रभर विचार आणि जागरण यामुळे तिचं डोकं दुखू लागले. तरी तिने एक तास योगा केला. फ्रेश होऊन खाली आली. एकावेळी पंधरा लोक बसतील एवढं मोठं डायनिंग टेबल होते. ती येऊन बसली. नोकराने बाबांना पण आणलं. काका, काकी, पारस आधीच येऊन बसले होते. गुड मॉर्निंग देविका. काकी लोचडासारखं हसत बोलली. Good morning. सांग, तुला प्लेटमध्ये काय देऊ? थालीपीठ, गोड शिरा, कॉर्नफ्लेक्स दूध की मोसंबी ज्यूस? काकी थांबायचं नाव घेत नव्हती. काकी थांब, घेते मी मला जे हवे ते. किती नौटंकी करतेस. देविकाने तिची डिश भरून घेतली. काहीही झाले तरी शरीर कमजोर करायचे नाही. माहीत नाही उद्या कुठे असू आणि खायला प्यायला मिळणार की नाही. तिला आतल्या आत हुंदका आला. बाबांशी बोलत तिने ना नाश्ता संपवला. ती उठली. देविका, क्लासला चाललीस का? काकाने विचारले. नाही काका, दोन दिवस मॅडम बाहेर गेल्या आहेत तेव्हा सुट्टीच आहे. अगं तू तर कितीतरी क्लासेस लावले आहेस ना, तिथे जा मग, घरात बसून कंटाळशील, पारस बोलला. ह्याला कधीपासून माझ्या मूडची एवढी काळजी वाटायला लागली? किती ढोंग करतोस रे खोटारड्या. असं वाटतं पुढ्यातली ही मेलामाईनची प्लेट तुझ्या डोक्यावर फोडावी. रागाने त्याच्याकडे बघत ती विचार करत होती. काय ग देविका, काय झाले? कुठल्या विचारात हरवलीस? पारस म्हणाला. काही नाही, माझ्या बड्डेला काय करायचं तो विचार करत होती, देविका म्हणाली. काकाला जोरात ठसका लागला. कलावती त्याच्या पाठीवरून हात फिरवू लागली आणि त्याला पा पाणी प्यायला दिले.
लागणार ठसका तुला आणि मरशील त्यातच. दुसऱ्यांच्या जीवावर उठतो काय? देवाकडे उशीर आहे पण न्याय मिळतोच. देविका नाश्ता संपवून तिच्या रूममध्ये आली. जेवढे घेता येईल तेवढे पैसे घ्यायचे, म्हणजे उपाशी राहण्याची वेळच येणार नाही. तिने घालण्यासाठी जीन्स आणि टी शर्ट निवडला. जीन्स असेल तर पी टी उषासारखं पळता तरी येईल. त्या प्रसंगातसुद्धा तिला हसू आले. तोंडाला गुंडाळायला स्कार्फ व एक रुमाल घेतला. घेतलेले पैसे जीन्सच्या खिशात कोंबले. रुमाल ठेवला. किती वाईट परिस्थिती तिच्यावर बिचारीवर ओढ ओढवली होती. पण ती हतबल होती. ही तिची लढाई होती. तिला लढणे गरजेचे होते. वेळ भराभर जात होता. देविका तिच्या बेडरू तिच्या बेडरूमच्या बाहेर आलीच नाही. कुठली कुठली पुस्तकं वाचली. दोन तीन तास झोपली. बघता बघता साडेआठ वाजले. नोकर रात्रीच्या जेवणाची वर्दी द्यायला आला होता. दहा मिनिटांनी ती बाहेर आली. ती पळून जाण्याच्या इराद्यानेच टेबलावर जेवण मांडले. पण आता तिची इच्छा होत नव्हती. तरी कोणाला समजू नये म्हणून ती थोडं जेवली. जेवण झाल्यावर तिच्या बाबांना बेडरूममध्ये घेऊन गेली. सारखं तिच्यावर ये ओठावर येत होतं. सारा प्रकार बाबांना सांगायचा, पण त्यांनी काय झालं असतं? बाबांनी काकाला जाब विचारलं असतं. या घरात आम्ही दोघेच एकमेकांचे आहोत आणि वर्षानुवर्षे काम करणारे म्हातारे भोला काका. निर्दयी काकाने काहीही वाईट करायला मागे पुढे पाहिलं नसतं. या घरातली नोकर चाकर ड्रायव्हरसुद्धा त्याच्या हुकमाचे ताबेदार असतील तेव्हा आम्हाला मदत मिळणे कठीणच. विचार करून देविका दुःखी होत होती. पण देव त्यांच्या पाठीशी आहे म्हणूनच तर काल सारं बोलणं तिला समजलं, नाहीतर आजचाच दिवस तिचा शेवटचा ठरला असा. मनोमन तिने देवाचे आभार मानले व पुढे लढण्याचं बळ दे म्हणून प्रार्थना केली. घड्याळात दहा वाजले. सगळीकडे बाहेर सगळीकडे जाग होती. आजचा दिवस संपता संपला म्हणजे आता एकोणीस दिवस उरलेत. देविका बाळा, तू का थांबली आहेस? तू जा झोपायला, बाबा बोलले. हो बाबा, जाते. बरं, तुम्ही गोळ्या घेतल्या का? थांबा, मीच देते. ती उठली. नको, मी घेतो. अगं, त्या गोळ्या घेतल्या ना की शरीर जड होतं, उठूसच वाटत नाही, डोकं जड होतं, काही करावंसं वाटत नाही आणि अशक्तपणा पण जाणवतो, बाबा बोलले. देविकेला यातही काही काळंबेरं वाटत होते. बाबांना फक्त सर्दी खोकला झाला होता. डॉक्टरही काकाच घेऊन आला होता. आज महिना झाला तरी बाबांना जास्त त्रास होतोय. तिने एक विचार केला. बाबा, एक कराल का? नाही म्हणू नका. तुमच्या पिल्लूसाठी एवढं करा प्लीज, ती म्हणाली. पिल्लू बोल ना, मी कधी तुला कशासाठी नाही म्हटलं आहे का? ते म्हणाले. बाबा, तुम्ही ज्या गोळ्या घेताय ना त्या आजपासून अजिबात घ्यायच्या नाहीत. फक्त घेण्याचं नाटक करायचं आणि कचऱ्याच्या डब्यात फेकून द्या. आता डॉक्टर परत कधी येणार आहेत चेकअपला? तिने विचारले. परवा येतोय तो. मी सांगतो आता मला बरं वाटतंय, तरी काही ना काही सांगून दुसऱ्या गोळ्या देतच असतो आणि विश्वंभर त्या लगेचच आणून देतो. सगळेच मिळालेले आहेत हरामखोर. तो वकील, हा डॉक्टर, कदाचित पोलिसांनाही मॅनेज करून ठेवलं असेल आपला ॲक्सिडेंट कडून केस दडपून टाकायला. नाही, मी हे होऊ देणार नाही. फक्त एकोणीस दिवस. एकदा माझ्या नावाचं शिक्कामोर्तब झालं की एकेकाला बघतेच. देविका आतून स्ट्रॉंग झाली. तिच्या बाबांसाठी तिला हे दिव्य करावं लागणार होते. बाबा, मी जाते झोपायला, पण मी सांगितले लक्षात ठेवा. हो, नक्की.
गुड नाईट बाळा, जा झोप तू आता. देविका तिच्या बेडरूममध्ये जाण्यास दुसऱ्या मजल्यावर निघाली. रात्रीचे फक्त साडेदहा वाजले होते. अजून खूप वेळ होता. वेळ कुणासाठी थांबत नसते. घड्याळाचे काठे काटे पुढे सरकत होते तशी देविकाची अस्वस्थता वाढत होती. व्यंकटेश सावकारांनी, तिच्या बाबांनी तिला तिची आई गेल्यावर तळ हाताच्या फोडाप्रमाणे वा जपले. तिला कशाचीही कमी पडू दिली नाही. फुलांच्या गादीवर झोपणारी देविका आज रात्री कुठे कशी झोपेल हा यक्ष प्रश्न होता. लाडाकोडात ऐशोआरामात राहिलेल्या देविकाचा बाहेरच्या जगात कसा निभाव लागणार होता माहीत नाही. ह्या प्राणसंकटातून वाचायचे असेल तर इथून पळून जायलाच हवे. ती बाथरूममध्ये गेली, अंघोळ केली, घालायला काढलेली जीन्स टी शर्ट घातला, स्कार्फ गळ्याभोवती गुंडाळला, तिचे रेशमासारखे मुलायम केस बांधले, हातावर लेदरच्या पट्ट्याचं छोटं घड्याळ घातले. ती तयार होती, मनाने आणि शरीराने. हे सगळं करण्यात पावणे बारा वाजले. अजून थांबायचं होतं. चुकून कोणी पाहिलं तर दुसरी संधी नाही मिळणार. तिला ठाऊक होते. बाबा, मला माफ करा, पण जे करते ते आपल्या दोघांसाठीच. मी सगळं सांगेन तुम्हाला, पण आता नाही. देवा, माझ्या बाबांना सांभाळ आणि मला बळ दे, ती म्हणाली. घड्याळात एक वाजला आणि देविकाने बाहेर पडायचा निर्णय घेतला. तिचा बेडरूम दुसऱ्या मजल्यावर होता, तेव्हा खिडकीतून लटकून उतरणे शक्यच नव्हते. सरळ आतूनच बाहेर पडणे गरजेचे होते. तिने स्कार्फ डोक्यावरून गळ्याभोवती गुंडाळला. एक वार सगळ्या रूमवरून नजर फिरवली. तिचे डोळे अश्रूंनी भरून गेले. वीस दिवसांनी जी या ऐश्वर्याची मालकीण होणार आहे तिलाच असं चोरासारखं पळावं लागत आहे. काका, तुझ्या पापाची शिक्षा मी तुला दिल्याशिवाय राहणार नाही. ती रागाने लाल झाली. बेडरूमचा दरवाजा तिने जराही आवाज होऊ न देता उघडला. धपकत पाऊल बाहेर टाकले. आयुष्याचं पहिलं वहिलं साहस ती करत होती. बेडरूमच्या बाहेर पडून ती पॅसेजमध्ये काही काळ उभी राहिली. सगळीकडे अंधार होता. हे तिचंच घर होते. लहानाची मोठी झाली तिथे. तिला कसली भीती वाटत नव्हती. भीती माणसांरूपी भूतांची होती. पॅसेजमधून चालत ती पुढे सरकत होती. जिना उतरून पहिल्या मजल्यावर आली. पहिल्या मजल्यावर काका काकीचा रूम होता. बाकीच्या खोल्या बंद होत्या. तिचं लक्ष त्यांच्या खोलीकडे गेलं आणि ती तशीच मूर्तीसारखी उभी राहिली. वाटलं आता दार उघडून दोघे बाहेर येतील आणि तिला पाहतील. देविका, चल पुढे, थांबू नकोस. रात्र वैऱ्याची आणि धोक्याची आहे. इथून पुढे चल. तिचं मन ओरडून तिला सांगत होते. ती भानावर आली आणि पुढे सरकली. पहिला जिना उतरून खालच्या मजल्यावर आली. तिचं लक्ष बाबांच्या खोलीकडे गेलं आणि तिच्या पोटात ढवळून निघाले. आपण नाही आहोत हे समजल्यावर नीच काका बाबांना त्रास देईल, पण काय करू? ती परत अडखळली. देविका, तू घरातून बाहेर पडली नाहीस तर ते तिघे हरामखोर तुला कसेही मारतील. घरातच विजेचा शॉक देतील. मग हे सोन्यासारखं आयुष्य असं वाया घालवण्यासाठी थांबणार का? तू गेल्यावर बाबांना ते जगू देतील का? नाही, त्यांचाही जीव घेतील. हे चालेल का तुला? नाही, नाही चालणार. देविका नकळत जोरात बोलली. तसं तिने स्वतःच्या तोंडावर हात ठेवला. एकदा त्यांच्या खोलीकडे बघून तिने पाठ फिरवली आणि पुढे निघाली.
बंगल्याच्या मेन डोअर जवळ आली. तिने सगळीकडे पाहिलं. अंधाराशिवाय त्या वास्तूत काहीही नव्हतं. दरवाजा खूप मोठा आणि भक्कम होता. भरपूर लॅच लावलेले होते. ती एक एक करून ती लॅच उघडत होती. घड्याळात बघितले, दीड वाजला होता. म्हणजे अर्धा तास झाला ती अजूनही घरातच होती. लवकर बाहेर पडायला हवं. दार उघडलं की बाहेरची थंडगार हवा अंगावर आली. तिने स्कार्फ घट्ट लपेटून घेतला व बाहेर आली आणि दार खेचून घेतले. बंगल्याच्या बाहेर आली, पण अजून एक टप्पा पार करायचा आहे, म्हणजे तो म्हणजे बंगल्याला असलेलं मोठं गार्डन. एका बाजूला कार पार्क करण्यासाठी मोठं लांबलचक पार्किंग लॉट, दुसऱ्या बाजूला सर्वंट क्वार्टर्स, भरपूर झाडे, बसायला बेंच, मधोमध फाउंटन आणि परत पुढे लोखंडी मोठं गेट. ते पार केलं की ती पूर्ण बाहेर असणार होती. देविका जेवढं लपता येईल तेवढं लपत चालत होती. एक एक मागे जात होती. ती लोखंडी गेटजवळ आली. संपूर्ण गेट उघडण्यात काही अर्थ नव्हता. आवाज झाला असता. छोट्या दारातून बाहेर पडायचं. तिने छोट्या दाराची कडी काढली. दार उघडताना थोडा आवाज झालाच. तिचं काळीज धडधडलं, पण सावधपणे तिने दार उघडले आणि बाहेर पाऊल टाकले. मुक्तपणाची भावना मनात तरळून गेली. ती बाहेर पडली. दार लावून घेतले. गेटच्या बाजूला असलेल्या झाडाजवळ थांबली. समोरचा निर्मनुष्य रस्ता बघून क्षणभर तिचे अवसानच गळाले. एवढं साहस केलं तर माघार नाही. देविका कुठल्या दिशेला जायचे हे बघत असताना तिच्या डोळ्यांवर प्रखर उजेडाचा झोत पडला. थोडा वेळ डोळ्यापुढे अंधारी आली. काही दिसले नाही. तिने पाहिलं आणि तिच्या पायाखालची जमीन सरकली. समोर जीप उभी होती आणि त्यात चक्क पारस होता. तिने स्कार्फ तोंडाला तोंडाला गुंडाळून घेतला. झाडाच्या आत लपली. तो आ तो आत गेल्याशिवाय हलता येत नव्हतं. जीपमध्ये तो आणि ड्रायव्हर होता. पारस खूप प्यायलेला दिसत होता. ही संधी होती पळायची. तो गेटजवळ गेला आणि देविकाने जीव खाऊन पळायला सुरुवात केली, पण घात झाला. ड्रायव्हरने त्या दिशेला पाहिलेच. झाडाच्या बाजूने काय गेले हे पाहण्यासाठी ड्रायव्हरने त्या दिशेला पाहिले आणि त्याने क्षणात ओळखले. ती एक मुलगी होती. कोण असावी? तो तोंडात पुटपुटला. तसाच तडक तो जीपजवळ गेला. काय रे, गेट उघडायचं सोडून इथे का परत आलास? पारस त्याच्यावर खेकसला. आणि सिक्युरिटी कुठे मेलेत? एक सोडून दोन दोन ठेवलेत आणि झोपा काढतायत का साले? हरामखोरांना झोपायचे पैसे देतो का? पारस ओरडत होता. साहेब साहेब निघताना तुम्हीच त्यांना बोलला होता ना बंगल्याच्या पाठच्या गेटवर पहारा करायला. देविका मॅडम कुठे गेल्या तर पाठलागावर राहायला आणि आता दीड वाजून गेलाय. ड्रायव्हर कसं तरी त्याला आठवण करून दे बोला. ए चुप, आता तू मला शिकवणार का? आधी तू परत का आलास ते सांग. गेट का नाही उघडलास? पारस ओरडला. साहेब तेच तर सांगतोय, पण तुम्ही बोलूनच दिलं नाही. ए चुप, जास्त बोलास तर इथेच फोडेन. जा उघड गेट आधी. पारस परत ओरडला. साहेब, गेट उघडत असताना मला त्या बाजूच्या झाडाजवळ काहीतरी हललं असं वाटलं. बघितलं तर कोणीतरी पळून जात होतं. नीट पाहिलं तर मुलगी सारखी वाटली, पण आवाज देणार तितक्यात पळून गेली. असं बोलून ड्रायव्हर लगेच गेट उघडायला गेला. पारसने प्यालेली सगळी नशा खाडकन उतरली. तो उडी मारून बाहेर आला आणि तिथूनच ओरडला, दार उघड लवकर. त्याच्या या अवताराने ड्रायव्हर घाबरला. गेट उघडून तो तडक बाजूला झाला.
इथे बंगल्यात मात्र झाले दुसरेच. बाहेरचा कोलाहल इतका होता की विश्वंभरची झोप तुटली. त्याने बाजूच्या घड्याळात पाहिले. दीड वाजला होता. आयला कोणाचा जीव चाललाय. सिक्युरिटी झोपा काढत असेल. रस्त्यावरच्या कुत्र्यांनी धरलं असेल कोणाला तरी. बेडवर उठून बसत तो बडबडला. त्याची हालचाल होऊन कलावतीही उठली. डोळे चोळत ती ओरडली, तुम्हाला झोपायचे नाही तर नका झोपू. माझी झोपमोड का करता? ए बाई, मला मी तुला उठवलं नाहीये. बाहेरच्या आवाजाने माझी झोपमोड झालीये, कळलं? तोही आता तिच्यावर वैतागला. तेवढ्यात त्यांच्या रूमच्या दारावर हलक्या थपडा पडला. पुन्हा पुन्हा आणि पुन्हा पडल्या. तसं काळोखात धडपडत विश्वंभर उठला व दाराकडे धावला. त्याने दार उघडले तोच त्याला ढकलून पारस आत आला. कलावतीने पटकन लाईट लावला. बाबा, देविका कुठे? तो घाईत बोलला. अरे कुठे म्हणजे? तिच्या खोलीत असणार, कलावती बोलली. कलावती बोलली. तुम्ही चेक केलं का? त्याने विचारलं. पारस, पिऊन आला आहेस ना? एवढ्या रात्री तिच्या खोलीत चेक करायला जाऊ का? तू कुठून जीवाची पार्टी करून आला आहेस? विश्वंभर वैतागला. ओ बाबा, नको ती अक्कल पाजळू नका. मी बाहेरून आलो ना म्हणूनच कळले ती पळाली आहे. आहे का लक्ष तुमचं घरात असून? पारस आता बिथरला होता. काय बोललास? देविका पळाली? कशी? कुठे? छातीवर हात ठेवत कलावती घाबरून बोलली. पण तुला कसं कळलं? विश्वंभरने त्याला विचारले. आता गेट उघडताना ड्रायव्हरने कोणाला तरी पळून जाताना पाहिलं. ती मुलगी होती म्हणून मी सरळ धावत देविकाचा बेडरूम गाठला, तर ती तिथे नाहीये. खाली काकाच्या खोलीत बघून आला तो काका झोपलाय, पारस सांगत होता. अरे देवा, हे काय झालं? आम्ही बर्बाद झालो, कलावती ऊर बडवत बोलली. अहो, इथेच बोलत दोघे उभा राहणार आहात का? अरे जा, तिला शोधा, घेऊन या. एकटी मुलगी एवढ्या रात्री कुठे जाणार आणि पळून पळून किती पळणार? सापडेल ती इथेच कुठेतरी लपलेली असेल, जा, कलावती ओरडली. पारस, तू जीपने जा, ड्रायव्हरला घे. मी सिक्युरिटीला घेऊन दुसऱ्या कारने जातो. ती सापडेलच, पळून जाते काय? विश्वंभर कमालीचा संतापला. हो बाबा, चला. पारस तीरासारखा बाहेर पडला. पाठोपाठ विश्वंभर बाहेर आला आणि पाठीमागच्या गेटकडे धावला. देविका अशी पळून गेली म्हणजे तिने कालच आमचं बोलणं नक्की ऐकलं असणार. जर ती सरळ पोलीस स्टेशनला गेली तर? त्याला घाम फुटला. पण पुढच्या क्षणी विश्वंभरच्या चेहऱ्यावर खुनशी हसू आले. ती गेलीच पोलीस स्टेशनला तर खूपच बरं होईल. तिथला पोलीस इन्स्पेक्टर कालिदास भांबरे आपलाच माणूस आहे. त्याला तर कधीच मॅनेज करून ठेवले. देविकाचं काहीही झालं तरी तो घातपात न दाखवता ॲक्सिडेंटचीच केस दाखवून फाईल बंद करायची. तो पाठीत गाडीत बसला. दोघे सिक्युरिटी पुढे आणि वाऱ्याला कापत गाडी गेटमधून बाहेर पडली.
देविकाला माहीत झालं होतं ड्रायव्हरने तिला पळताना पाहिले. त्याने पारसला सांगितले तर तो आधी आपल्या बेडरूममध्ये जाईल. तिथे आपण नाही हे पाहून तो लगेच शोधायला बाहेर पडणार. त्याआधी जेवढं पळता येईल तेवढं पळायचं. ह्या एरियातून बाहेर जाणे म्हणजे महत्त्वाचे आहे. एकदा का उजाडलं तर मी स्वतःला लपवू शकणार नाही. इथले सगळेच मला ओळखतात. धावताना धावताना देविका विचार करत होती. दोन तीन आतल्या बाजूच्या गल्ल्या तिने पार केल्या, पण तिथे भटक्या कुत्र्यांचं भय होतं. कोणी एखादा चावला तर इथेच कुत्र्यासारखं मरावं लागेल. त्यामुळे ती आता सरळ रस्त्यावरून धावू लागली, पण तेही धोक्याचं होतं. ती सरळ त्यांना सापडली असती. सध्या ती वाट फुटेल तिकडे धावत होती. तिला श्वास घेणे कठीण झाले. पायात पेटके गोळे आले. शरीरातली शक्ती कमी पडू लागली. शरीर पूर्ण घामाने निथळत होते. अनिकाला दम देविकाला दम लागला. नाजूक शरीर एवढा त्रास कसा सोसणार? तरी ती थांबत नव्हती. कुठली तरी लपायची जागा ती शोधत होती, तरच ती वाचणार होती. आणि रस्त्याच्या कडेला तिला एक टेम्पो उभा असलेला दिसला. दुःखात सुख ते हेच तिने त्या टेम्पोमध्ये चढण्याचा निर्णय घेतला. क्रमश कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. एक महत्त्वाची सूचना तुम्हाला सांगायची आहे. माझ्या बहुतेक कथा ह्या यूट्यूब चॅनलवर कॉपी केलेल्या आहेत आणि फेक चॅनलद्वारे त्या प्रसारित केलेल्या आहेत. जर आपणास आढळले तर मला कृपया या कथेसंबंधी माहिती द्या. खूप खूप धन्यवाद. Thanks for watching. Like and comment and do subscribe my channel.